मध्ये खूप छान असा आपल्याला एपिसोड पाहायचा आहे. पण त्याआधी तुम्ही जर आतापर्यंत आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन आणि त्यासोबतच डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू तुम्हाला आपल्या चॅनलवरती सतत पाहायला ऐकायला मिळत असतात. तर प्रेक्षकांनो, इथे पुढील भागामध्ये आपल्याला आता इथे असं पाहायला मिळत आहे की जी काही आपली इथे सायली आहे, सायली खूपच जास्त खुश झालेली असते आणि सायली एवढी खुश झाल्यानंतर आता इथे तिच्या जे काही आनंद आहे त्या आनंदाचं कारण असतो तो म्हणजेच की आपला इथे अर्जुन. कारण अर्जुनने आता इथे सायलीसाठी मधुभाऊंना इथे जेलमधून सोडून आणलेलं असतं आणि त्यामुळे सायली खूप खुश झालेली असते. आता सायली एवढी खुश झाल्याच्या नंतर आता इथे जो अर्जुन आहे तो सुद्धा इथे खूप खुश असतो, कारण आता इथे त्याला वाटत असतं की जी काही सायली आहे सायलीच्या आनंदाचं कारण जरी आता तो असला किंवा तरी आता इथे मधुभाऊ आणि त्यासोबतच इथे आता सायली एकत्र असतात आणि त्यामुळे अर्जुन खूप खुश असतो. तेव्हा आता इथे सायलीला वाटत असतं की अर्जुन सरांनी माझ्याकरिता एवढ्या सर्व काही गोष्टी इथे केलेल्या आहेत आणि ही गोष्ट मी आता कधीच विसरू शकणार नाही की अर्जुन सरांनी माझ्याकरिता एवढ्या सर्व काही गोष्टी इथे केलेल्या आहेत. इथे अस्मिता मात्र पूर्णाईकडे जाते आणि अस्मिता पूर्णाईकडे गेल्याच्या नंतर ती इथे सांगण्याचा प्रयत्न करत असते की पूर्णाई, तुला माहिती आहे का, इथे आता जे काही सायलीचे ते आश्रमातली मधुभाऊ आहे ते इथे आलेले आहेत आणि ते इथे आल्याच्या नंतर आता त्यांनी इथे येऊन खूप काही गोष्टी केलेल्या आहेत. तेच आता इथे जेव्हा पहिल्या वेळेस आले होते तेव्हा मात्र इथे तू नकार दिला होतास आणि आत्ता ते इथे आलेले आहेत असं सुद्धा आता इथे जी काही अस्मिता आहे तिने सांगितलेलं असतं. अस्मिताला अपेक्षा असते की आता इथे पूर्णाईला ही गोष्ट माहिती झाल्याच्यानंतर पूर्णाई मात्र इथे आता जी काही सायली आणि अर्जुन त्या दोघांनासुद्धा ओरडेल आणि त्या दोघांनासुद्धा ओरडल्याच्या नंतर आता त्या दोघांचं काही खरं नाही वगैरे वगैरे ह्या सर्व काही गोष्टी इथे जी काही आपली इथे अस्मिता आहे तिला इथे वाटत असतं आणि अस्मिताला आता ह्या सर्व काही गोष्टी इथे वाटत असताना मात्र प्रेक्षकांना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आता जी काही आपली इथे तर आता प्रेक्षकांनो, इथे जी काही सायली आहे, सायली इथे बोलत असते की हा सर्व काही काय प्रकार आहे आणि त्यासोबतच आता इथे अर्जुन तिला सर्व काही खरं खरं सांगत असतो. आता इथे पूर्णाई घरामध्ये आल्याच्यानंतर खरं तर सर्वांना खूपच जास्त भीती वाटत असते की आता पूर्णाई मधुभाऊंसोबत कशा वागतील वगैरे म्हणून. आणि तेव्हा आता इथे ज्या काही पूर्णाई आहे त्या इथे बोलत असतात की तुम्हाला काळजी करण्याची काहीच एक गरज नाही आहे, कारण की आता इथे मला एक गोष्ट माहिती आहे, आमचे व्याही आहात तुम्ही आणि व्याह्यांसोबत मी इथे काही चुकीचं वागणार नाही, असं सुद्धा आता इथे जी काही आपल्या पूर्णाई त्या बोलत असतात. त्यामुळे इथे आता सर्वांना खूपच जास्त आनंद झालेला असतो आणि आनंद झाल्याच्या नंतर अस्मिता इथे बोलत असते, <clears throat> मी एवढं सर्व काही <clears throat> घडून आणलेलं आहे आणि मी एवढ्या सर्व काही गोष्टी इथे घडून आणल्याच्या नंतर त्याचा काहीच उपयोग झालेला नाही असं इथे तिला वाटत असतं आणि त्यामुळे आता ती खूपच जास्त टेन्शनमध्ये सुद्धा इथे आलेली असते. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूपच छान आणि रंजक झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर आपल्या Mira's Voice या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्यासोबतच <clears throat> bell आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि त्यासोबतच रंजक अशा एपिसोडसोबत आणि इंटरेस्टिंग अपडेटसोबत. कारण आता इथे जो काही अर्जुन आहे, अर्जुन आता लवकरच आपल्या जी काही सायली आहे तिला इथे तो प्रपोज करणार असतो. पण आता इथे प्रपोज करताना त्याच्यासमोर सायली नसून इथे आता प्रिया असते. त्यामुळे आता ह्या मालिकेमध्ये खूपच मोठा ट्विस्टसुद्धा इथे येताना आपल्याला इथे पाहायला दिसणार आहे.